डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, असा घणाघात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलाय. राहुरी शहरामध्ये प्रथमच नवरात्रोत्सवानिमित्तानं माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे, आमदार प्राजक्त तनपुरे, सोनाली तनपुरे यांच्या संकल्पनेतून जागर आदिशक्तीचा हा महिलांसाठी सांस्कृतिक महोत्सव आयोजित केला होता आणि या महोत्सवासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी अमोल कोल्हे यांनी सरकारच्या योजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत बहीण लाडकी हे चांगलंच आहे, मात्र दाजींच्या सोयाबीन दुधालाही भाव द्या तरच बहीण लाडकी म्हणता येईल, लांडी लबाडी चोरी करून पक्ष फोडणाऱ्यांना घरी बसवा, असंही आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी केलंय.
पण या योजनेचं खरे गुपित जर समजून घेतलं तर एक चित्र समोर आलं, एक प्रसंग समोर आला. असाच मोठा कार्यक्रम होता आणि या मोठ्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय सगळ्या लाडक्या बहिणींना विचारत होते, पैसे आले का, आले का, आले का, आले का? मला आठवत नाही, मला वाईट वाटत नाही की माझ्या कुठल्याही लाडक्या बहिणीला ओवाळणी राखी पौर्णिमेला भाऊबीजेला ओवाळणी दिल्यानंतर भाऊ कधी विचारत असेल, आले का, आले का, आले का? त्यामुळं माझ्या ताया, माझ्या लाडक्या भगिनी विचारत असतील मुख्यमंत्री महोदयांना. जेव्हा मुख्यमंत्री महोदय विचारत होते आले का, आले का, आले का, तेव्हा बहिणी म्हणत होत्या तुम्ही काय खिशातून दिले का, खिशातून दिले का, खिशातून दिले का? कारण तुम्हाला सगळ्यात चांगलं माहिती, घराचा हिशोब तुमच्या हातात असतो. मी माझ्या अनुभवावर सांगतो, प्राजक्त दादांचं माहित नाही, पण घराचा हिशोब तुमच्या हातात असतोय. त्यामुळे आता दिवाळीनंतर निवडणुका येतील. दिवाळीला आमच्या लाडक्या बहिणींना आमचे दाजी म्हणतील करंजा कर, बहीण म्हणत तेलाचा डबा वाढला 500नी, खोबरं वाढलं 50नी, 1500 करंजा कशा व्हायच्या त्याचा आधी हिशोब द्या. कारण लाडक्या बहिणीला जेव्हा कौतुक केलं जातं तेव्हा लाडक्या बहिणीने हेही सांगावं लागतं आता मराठवाड्यात फिरून आलो, उत्तर महाराष्ट्रात जाऊन आलो, विदर्भात जाऊन आलो, ठिकठिकाणी महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचं म्हणणं एवढंच आहे, बहीण लाडकी आहे ते चांगलंच आहे, ते ठीकच आहे, पण हे चांगलं असताना दाजीच्या सोयाबीनला बी भाव द्या, दाजी डेअरीला दूध घालतो त्या दुधाला 40 रुपयाचा भाव द्या, आणि हे जर होत असलं तर मग बहिणीला लाडकी म्हणा. आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांना काळजी काटन एकच गोष्ट सांगायची, कारण राजकारण हा तसं बघितलं तर अनेकदा असं समजलं जातं माता भगिनींचा प्रांत नाही, पण हो, या महाराष्ट्राची जडणघडण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काढली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आजही ऊर अभिमानानं भरून येतो, या महाराजांचं राजकारण जर कुणी उभं केलं असेल, ते बाळकडू जर कुणी दिलं असेल तर ते राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी दिलं. आणि हे आता सांगण्याची आवश्यकता अशासाठी की तुम्हा सर्व माता भगिनींच्या समोर एक आव्हान आहे, कारण आजी असेल तर आजी आपल्या नातवंडाला, आई असेल तर आई आपल्या लेकराला कधीच असं सांगत नाही, बाळा चोरी चपाटी कर, लांडी लबाडी कर, पण मोठा माणूस हो. शिकवताय का असं? हा, पोराला असं शिकवतोय का आपण? जर पोराला तुम्ही असं शिकवत नसाल, हे न शिकवण्याचं कारण समाज तसा घडू नये, समाजात आपल्या पोराचं नाव बदनाम होऊ नये हे जर तुम्हाला वाटत असेल तर राजकारणात, समाजकारणात राज्याचं नाव बदनाम होऊ नये याचा सुद्धा तुम्ही विचार कराल आणि लांडी लबाडी चोरी चपाटी करून पक्ष फोडून सत्तेत बसणाऱ्यांना आता घरचा रस्ता दाखवाल, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे.
चाय पे शुरू हुई सरकार गाय पे आकर अटक गई, बात तो 15 लाख की हुई थी, 1500 में कैसे सिमट गई, अशी ही शेरोशायरी अमोल कोल्हे यांनी करत सरकारचे चांगलेच वाभाडे काढलेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.